Mahatma Phule शिक्षण संस्थेच्या वतीने नवनिर्मित प्राध्यापक डॉक्टर ND Patil विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज नारायण पाटील माई मानसशास्त्र संशोधन केंद्र तसेच प्राध्यापक डॉक्टर ND Patil बहुउद्देशीय सभागृह यांचे उद्घाटन व प्रारंभोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून पुसदचे भूमिपुत्र, बार काउन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्लीचे सदस्य ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच प्रमुख पाहुणे म्हणून उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे होते. कार्यक्रमाला विशेष मान्यवर अतिथी म्हणून खासदार रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील माने, आमदार रोहित पवार, आमदार जयवंतराव पाटील उपस्थित होते. विधी महाविद्यालयाच्या मान्यता प्रक्रियेमध्ये विशेष सहकार्य केल्याबद्दल ॲडव्होकेट आशिष देशमुख यांचा विशेष सन्मान सत्कार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणामध्ये शिक्षण क्षेत्रातील आव्हाने, तरुणांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गरज व विधी शिक्षणाच्या संधी या विषयावर सखोल विचार मांडले. तसेच समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी उच्च शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले.